जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. इकडं मागं नीलम घरचं डेकोरेशन करते. मी चाललोय मंडळाकडं. मुरुमही भरलेला, त्याच्यानंतर टेबलही वेल्डिंग करून घेतलाय, फ्लेक्सी लावलाय, ती पण दाखवतो तुम्हाला. आणि आता डेकोरेशनला सुरुवात करायची.
आधी लावूया.
आपलं मंडळ सगळं कार्यकर्ता इथे आहेत.
बरं, आधी लावूया आणि दाबूया.
तुम्हाला म्हणलं इंट्रोत, ही टेबल वेल्डिंग करून घेतलेला आहे आणि वर बॅनर सुद्धा लावलाय
ए, इथे चिपा ठेवायला खाली.
आणि पडदाही काढले. तर त्याच्या खाली तळवट फाटू नये म्हणून चिपाई लावले त्या.
ह्याला एक लाव. हा, लाव लाव.
आणि आता इथं हे बघा हवे ते त्याच्या खाली आहे.
काढ.
मागचा बी हवेतच आहे.
ए, मागचं नाही हवे हा.
मधला थांब थांब मंगेश,
ठेवूया की काहीतरी.
मधल्याला
मंगेश थांब, मी लावतो सर.
ही चप्पल नाही का लक्ष्मी? अरे एवढ्या लावण्यापेक्षा मोठी नाही का जाडवाले?
हिट करा ना की.
होत लावते ते
बारक्या बारक्या खाली ठेवून मोठी वर घ्या.
आत चालू लाव.
लगोर.
लगोर छाप
ते गोजा पडल्या होत ती बस. ते आतल्याला नसलं ना तरी नाही काय हलत.
गेले. ए, ही नाही हालत अजिबात इथं.
नाही ना हलत.
हलवू नका आता दोघं.
ए,
अरे तळवटाला गाड्या.
तळवट इथं आत बसून पाया खालनं आत घालवाय नाही.
तळवट बी नाही इकडे जास्त.
धम्मा बाहेर येऊ कर.
इकडं
ही साऊंडची मशीन ठेवायला वेल्डिंग करून घेतलेलं आहे.
चांगलं वर बाहेर गेलं असतं ती
आणि आलोय आता बाहेर मी.
नुसतं कालवा करायला.
ह्याच्या आपला गणपती ठेवतात.
बघू सरा बाजू.
व्हायच.
आता वड.
ए आतरदा बाहेर.
वड बाहेर वड.
तळवट अगोदर ते टेबल देखील आत न्यायच्या अगोदर तळवट व्यवस्थित तिकडे करून घेतला असता आणि मग त्याच्यावर टेबल ठेवला
अरे आणि आता तळवट ही वडलाय, फक्त व्हायचं गुड्या पडल्या तळवटावर, ते ताणून घेतल्यावर होईल.
ऐकलं नाही तुम्ही.
घ्या तर त्याला काय
ये यार, एकदाच परफेक्ट करू नको.
मग घ्या. ए मग घ्या.
काही नका ते हलवू नका, हाय असं उचलून घ्या बाहेर.
हा हाय असं सेट उचलून आहे बाहेर.
जरा एक बॉय बाहेर ये. बाहेर ये.
बाहेर नको, तळवट खराब होईल तसं.
एक साईडला गेलाय.
ये बाहेर बाहेर.
खराब नाही व्हाय, तुम्ही घ्या.
आधी मागच्या तिन्ही चाकांना तळवट नको, पुढे सरकून देऊ.
बाहेर काढलाय आता आपला पाट गणपतीचा टेबल.
अरे फिरवला कशाला?
कारण की आता कार्पेट नीट करून सगळे हे करायला.
नाही फिरवला, असं जमतंय. बाहेर खाल्लंय का नाही बाहेर?
तळवट खालचा नीट टाकायचा आहे, मग बघू.
ठेव.
टेबल आत ठेवायचं.
बरोबर.
एक कुत्रा आलाय, प्लीज प्लीज यार.
एक पाठ.
ओ मॅमुळ
ए गाण्या, गाण्या, कसं आलंय इकडे?
गेला आत कोपरा.
हा, ही म्हणतोय मग इथं कडेपर्यंत
हा, इकडे घ्यायचं नाही, इकडे ठेवायचं, इकडे राहिलेलं.
हा, ते
थांबा, या बाहेर तुम्ही सगळी.
थांबा एक मिनिट, इथं खड्डा करा कशाला तरी आत्ताच.
चिपलीत कर कुठं.
खड्डा नको ए बाळा.
अरे इथं बघ, काय एवढं ठेवू, डायरेक्ट पाहिजे ठेवू. इथे कशाला हे करायचंय?
तिकडे गडीच काढा मग.
गडी नाही व्हायचं, आत घेतो की असा पत्र्याबरोबर पाणी बिणी आलं खाल्लं तरी जाईल खाल्लं खाल्लं.
हो, पत्र्याबरोबर घ्यावं लागणार आहे. हे असं खड्डा करून घ्यायचं.
इथं आहे बरोबर.
नाही नाही, वर जाऊ दे, वर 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 थांब मागं साहिल तिथं बस कोपऱ्यात.
ए सर, तळवट ना बाहेर.
एक चप्पल.
इकडे बघ, इकडे तिकडं तिकडं बघ महत्वाचं.
हॅलोजन हे ठेवलेला.
वया वडते कोपऱ्यात.
परत ना साऊंड सिस्टम ही बाहेर काढायचा आपला.
अय यार, तू येडायस काय?
नाही बाबा.
काढायचं आहे. ह्याचं कुठं ऐकताय?
करंट लागेल की बाबा.
ही काय, ही पुण्याचं आहे बाबा.
मधनं
हा, आधी तुमच्याकडे वाढ थोडा. हा, ओके.
माझ्याकडून.
बस झाला आता, ओके झाला.
आता गुड्या बिड्या बघा, पहिल्यापेक्षा व्हायचं कमी पडल्या त्या.
नाही ते तेवढं थांबा, येऊ नका सगळे, घालाव करा, थांबा.
तेच लाव.
परत टेबल आत नेते ते.
पेला टाका आतमध्ये.
ए बघ, इथं दगड आहे.
तिथं बघ बरं मागं.
रुतल झोपल्यावर.
काय तुझ्याकडून वाईस बघ घेतो का तिकडं, म्हणजे ह्या
जाऊ दे मागे. अरे भाऊ, तो कुठं चालला?
सेंटरला बघा की आता कोणतरी आहे का?
नाही, इकडं वाज माझ्याकडे.
ह्यो सेंटर आहे का दाद्या?
जाऊ का खाली?
अरे मध्ये बघा की, मध्ये आहे का? मग टेबल बघ की.
ए मंग्या, सर माग मंग्या.
अरे मध्ये
पलीकडे घे बाहेर.
थोडं इकडे घे. बस बस, त्या कोपऱ्यात ठेव आता. त्या कोपऱ्यात खाली त्या कोपऱ्यात सगळा.
आतला.
हम त्या आतल्या पायाची जीप राहिली बघ.
ते कवा ते तिकडं.
हा, आता उचल.
चिप बसवाय गेलाय त्या आत.
मधला तर पाय कुठे दिसत नाही.
अरे याला काय झालं विषय?
कसं?
बस ना.
आता उचल.
अजून एक.
अरे उचललं तरी दादा हे पुढे जायला. त्याला असं
मागणी कर की जरा.
त्याच्या मागचं उकर की झाला.
सोड नाही काय अरे नाही उकरा ते टेकल्यानं बोजा पटन हलतं वय ती. उचल उचल.
लागणार पायाला.
आणि मधलं दाद्या बघ, टेकलंच नाही.
नाही लागत, फरशी अशा करा.
नाही, ते असू दे.
हो, फरशी अशी अशी करा.
इथं मंडळाचं पडद इथं, ते आता इकडून बांधायचं आणि डेकोरेशन झाल्यावर बघा.
मध्ये दगड दे.
मध्ये लावून टाक. नाही लागलं ती काय वाचलं होय तेव्हा टेबल
आता रात्रभर इथंच मंडळात.
माग बाहेर आहे का बघ इथं.
असा सपोर्ट.
अरे ते
पडतो इतकं का.
हो बघ, या दोन चिपा गावल्या त्या. आणि अरे कम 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 बसली आता. बसल्यात मध्ये दोन चिपा, मध्ये पण बसल्यात दोन.
बसले असं जाऊ.
अरे तिकडून माझ्या थोडं घ्यायला पाहिजे.
ए, येड आहे काय?
कुठनं?
मोर दे तेवढा घ्या.
मधल्याच्या तर खाली तीन चिपा लागल्या त्या.
हा, ठेवला आता.
अरे तेवढं राहून दे मग आपल्या
पुढची बघ, पुढची.
हे ते निघणार आहे हा संस्कार मामा.
ती मधली बघ.
लय राहतोय बाप्पा.
हा, उचल.
तिथे तसं
हा बस.
हे नीट लाव रे.
ए वायच, उचल की मधी.
हे उचलते.
अरे खड्डा किती गेला?
अरे ते खड्डा झालाय साईडला.
हे फोन काढ की तुला.
खड्डा झालाय तिरका.
आता पडदं सोडाय घेतल्यात आणि ह्याच्या टेबलावर पाय उठत्याल म्हणून तळवट टाकलाय. आणि आता हे पडदं सोडतात दोघं, म्हणजे पडदं लावाय आपण मोकळं. आणि मागच्या वर्षीच्या मंडळाचं शर्ट येतं आणि आगमनाच्या दिवशी तुम्ही नवीन जी शर्ट छापलेलं आहे ना, ती तुम्हाला कळतेल. ही काय मागच्या वर्षीचे शर्ट आहेत आपलं.
काय?
त्याला लय मेहनतीनं केलंय राव.
हे ना काढलं.
मागणं दोघ जण जावा.
2 वर्ष झालं
नाही, मागच्या वर्षी नाही.
कुठून नाही पिल्या. बॅटरी कुठे आहे तिथं?
हे म्हणतोय कुठून?
काय माहिती, थांब आलो घेऊन.
आता काय म्हणलं तू? कुठून? दोघ जण मागणं जावा.
बॅटरी बॅटरी आणजा.
आणतो घे. घेतले त्या दोन्ही बॅटरी का, आणि मागणं पण जावं लागतं त्यासाठी. इकडं शिड्याही काढते ती, पण अंधारात दिसेना. दोन्ही धर रे.
मामाला बरोबर तुम्ही
त्याला एक दे.
ही घ्यायलाच नाही पाहिजे होतं. तुम्ही आधी पडदं बांधून शिडीच घ्यायला पाहिजे होतं.
आणि आता ह्यो पडदा सोडून घेतलाय. तो मागचा पडदा आहे आपला मंडळाचा. भया दाद्यावर चढल्यात, मागणं ओमकरदा साहिलदा गेल्यात.
अरे तुला आणि गुलाबी आ तू.
माग साहिलदा आणि ओमकरदा गेल्यात.
नाही, वरनं धर, वरनं धर, इथनं धर, इथं इथं वर.
बघा, ही ती बाहेरनं धरते ती. असं वर काय दिसू नाही, डायरेक्ट खतरनाक दिसावं वर, बाकी काय मागचं दिसू नाही म्हणून तसं करते ती.
इथं इथं वर.
आणि वासमध्ये नाचतंय. हे बघा, इथं मी आता चढलोय वर.
ओम्या लय पॅक हा मधलं देतो तिथलं बाबा.
पडदा व्हायचं त्याच्यावर पाय बी लागतल.
कुठं पोचलाय? आला बी होय.
मंडळाचा व्हिडिओ बनवाय क्लिप काढतोय. दादाचा आयफोन आहे. वर इकडं करते ती काम, मागं पण पोरं येते. तर बघा, तिथनं एक फोन येतोय आत, तो पण व्हिडिओज काढतोय.
हाय होय.
इकडं मागं पण काम करतोय आणि तर साहिलदा आणि ओमकार दादा आहेत. पण क्लिपा बनवायला लागतात. आणि इकडं काम पण चाललंय.
धार लावायची नाही इथे ह्याला.
मागचा पडदा कशाला,
हे करून दिलंय सगळ्या कोपऱ्यात. घे.
मागचा पडदा पण झालाय बांधून. आणि हे बघ क्लिअरिटी किती जोरात आहे याच्यात.
हा.
बस पडत असे.
ओढून घे.
पुढचा पडदा बांधाय घ्यायचा. माझी सावली पडते याच्यावर.
थांब ओम्या, मागचा दिसते लागले.
आता ह्या साईडचं आहे, मागचं झालाय. आणि आता डेकोरेशन ही काय केलं नाही, डेकोरेशन झाल्यावर बघा.
तेव्हा या त्या सगळ्या साईडला.
पडदा पण घेतलाय लागलीच बांधून. वाच कार्यकर्ता कमी इथं, पुण्या मुंबईला इथं. आणि दोघं जण प्रवासात आहेत, एक घरी आणि एक आत्ताशी पोचलाय. आणि इथं चौघ जण आहेत आणि पाचवा आणि संस्कारदायक घरात गेलाय, सहावा.
नाही पडत तो.
इथलं मागचं सगळं जी आहे ना, ही इकडच्या साईडचं, इकडच्या साईडचं, इकडच्या साईडचं, वरचं नाही तेवढं बांधलं नाही,
परत लय लेट होईल मग जेवायला. एक जेवण 5-15 मिनिटात येऊ जेवण.
जेवण आला म्हणणार नाही कधी.
वरचं पण बांधून टाकलंय लागलीच. हे बघा, ह्यो पडदा वर जाणार आहे आणि ह्यो मागचा आहे.
चला
आणि आता जेवायसाठी ब्रेक घेतलाय आम्ही.
जातो. आणि मामाला म्हणा मंडळात बोलावलं जेवण.
त्यांची नाईट शिफ्ट लावली आम्ही. आमचा लंच ब्रेक आहे, डिनर आहे आता आमचा. चाललोय आपापल्या घरी जेवून, मग माघारी जाणार आम्ही. चाललोय माघारी मंडळाकडे, चाललोय माघारी मंडळापाशी. त्याच मला जेवाय वेळ झाला. बाकी सगळे आहेत पोरं इथंच.
बघा मंडळ आहे, कार्यकर्ते सुद्धा आहेत आपलं सगळं इथंच. तळवट मागाशी सप्पे होता ते दुमडलेला आहे.
कान हाणार का?
आणि आता ही
ए पडदेवर कराव, पडदा असा उचल.
कडचा सुद्धा पडदा आता बांधलाय. जाताना ह्यो बांधला नव्हता, आता बांधलाय आणि त्या साईडचा पण बांधाय घेतलाय. पडदा बिडदा बांधाय चालल्यात. आम्ही आत धरून स्वर आम्ही बाहेर चालली बांधा बांधी. मला नाही माहित कळतं दिसतंय.
हो निघाला का तानाप्पा? हा.
खा मग म्हणून.
ओम्या, तिकडे बी वाढाय बघ येताना.
व्हिडिओ पण बंद होईना, चालू. असं बसलंय मुंबईचं हागर.
ए ओम्या, शेडी उचलती पाय.
कार्यकर्त्यांची मेहनत.
अरे नाही उचले.
हे पडदा कुठनं मधनं येतोय. आता ही शिडीला काय सपोर्ट नसताना हे दोघांना शिडी धरली, वर चढलाय मध. ए बाबा, हे पडल माझ्याकडून. पडदा पण मधीच. Phone switch off. Like, share, subscribe.